काय झालं पिऊ, का रुसून बसली?
दीदी, आपल्याला मी कोणाच्या दिदीचं दूध बनवणार.
बनवू, पण रडू नकोस. आज आम्ही बनवणार आहे कोजागिरीचं दूध. मी आणले आहे बदाम आणि मिल्क मसाला.
साखर, बदाम.
बदाम नाही, काजू येतो.
पिवा तुम्ही.
चला बनवूया दूध.
काका, मी इथं बसले असलं ना, त्याची बनव ना पटकन. एक देखील.
तर फ्रेंड्स, आता मी काजू बदाम कापत. फ्रेंड्स, दुधाला उकळी आली आहे.
आहे.
आता आपण टाकतोय दूध मसाला. आता आपण टाकणार आहोत काजू बदाम.
वाव, किती भारी!
इकडे बघ काका.
किती किती छान छान वास येतोय. मी तर ये पिणार दूध. आता आपण आता आपण टाकणार आहोत साखर.
सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमेचं दूध बनवलं असेल
लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा
आणि कमेंट करायला विसरू
नका.